नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. आता आपण आहोत पुण्याच्या Sarasbaug परिसरात. पुण्यातील सर्वात सुंदर परिसरांपैकी असलेला एक Sarasbaug परिसर आणि इथेच स्थित आहे देवी महालक्ष्मीचं मंदिर. शुभ्र संगमरवरी दगडात बांधलेल्या या मंदिरात प्रवेश करताच अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारते. नवरात्रात तर इथलं चैतन्य काही औरच असतं आणि त्यात भर पडते ती सुंदर देखावे आणि विद्युत रोषणाईची. इथलं प्रमुख आकर्षण म्हणजे देवी महालक्ष्मीची मूर्ती. सुंदर आणि कोरीव मूर्ती या मंदिरात स्थानपन्न केलेली आहे. जेव्हा देवीची नित्य पूजा आणि अलंकार पूजा पार पडते तेव्हा तर साक्षात महालक्ष्मीच समोर बसलेली आहे काय असं वाटतं आणि त्यातूनच देवी महालक्ष्मीच्या दर्शनाची ओढ निर्माण होते आणि गर्दी वर्दळ याचं काहीही भान न उरता आपण देवीच्या दर्शनासाठी येतो. या मंदिरात फक्त देवी महालक्ष्मीच नाही तर देवी महासरस्वती आणि देवी महाकालीचं सुद्धा दर्शन आपल्याला होतं. देवी महालक्ष्मीची रोज नित्य सेवा करत असलेले, नित्य पूजा करत असलेले शर्मा गुरुजी आज आपल्याला देवी महालक्ष्मी बद्दल आणि या मंदिराबद्दल थोडीशी माहिती देतील, तर त्यांच्याशीच बोलूया.
ये महालक्ष्मी मंदिर उन्नीस सौ सतहत्तर के अंदर श्री स्वर्गीय बंसीलाल जी अग्रवाल, उनके मन में इसे प्रेरणा आई थी कि यहाँ पुणे के अंदर महालक्ष्मी मंदिर नहीं है, जो तीनों देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, ये तीनों एक साथ हो सकती है। तो उनके मन में प्रेरणा आई, भगवान महालक्ष्मी ने उनको बुद्धि दी, तो ये प्लाट उन्होंने बंगला बनाने के लिए लिया था, परंतु भगवान की कृपा से, महालक्ष्मी की कृपा से उन्होंने मंदिर बनाने के मन में विचार किया और ये आज महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तीनों माता जियों का उन्होंने स्थापना, उनके मन प्रेरणा आने से ये महालक्ष्मी मंदिर उन्नीस सौ तिरासी के अंदर उन्होंने स्थापना की। उनके कर कमलों द्वारा ये मंदिर का स्थापना हो रही है और ये मंदिर आज भव्य रूप से पुणे के अंदर बहुत लाखों लोग, श्रद्धालु लोग दर्शन के लिए आते हैं और सब लोगों की मनोकामना पूरी होती है। और महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तीनों देवी एक साथ एक ही मंदिर में होना कठिन है। पूरा पुणे के अंदर, पूरा महाराष्ट्र के अंदर ये अकेला मंदिर है जो तीनों देवी एक साथ एक ही मंदिर में विराजमान है। और बुद्धि की दाता महासरस्वती और वैभव की दाता महालक्ष्मी और शक्ति की दाता महाकाली, ये तीनों माता जी यहाँ पुणे के अंदर अपने विराजमान है और सभी अपन दर्शन के लाभ उठाते हैं।
navratri च्या नऊ दिवसात तर इथली सजावट आणि देखावे अतिशय सुंदर असतात. रात्री इथली विद्युत रोषणाई पाहण्यासाठी भाविक अगदी गर्दी करतात. त्यामुळे या navratri त महालक्ष्मी देवीचं मंदिर तुमच्या चेकलिस्ट मध्ये असलंच पाहिजे. आणि हो, इथूनच समोर गेल्यानंतर आपल्याला सारसबागच्या गणपती बाप्पाचं दर्शन होतं. आणि भूक लागली तर सारसबागेची खाऊ गल्ली आहेच जवळ.